ही केलेली नाही. माझ्यासाठी ही माझ्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेची आहे. जेव्हा माझं इलेक्शन होतं तेव्हा मी मतदारसंघामध्ये नव्हतो, मी बाहेर फिरत होतो. तेव्हा या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी माझी इलेक्शन खांद्यावर घेतली होती, सामान्य लोकांनी ती खांद्यावर घेतली होती. आता माझी जबाबदारी त्यांची जेव्हा इलेक्शन असते, जसं नगर परिषद ही कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे, त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पाठीमागे नेत्याने, आमदारांनी भक्कमपणे उभा राहिलं पाहिजे. म्हणून माझ्यासाठी ही निष्ठेची लढाई आहे. आता राहिला प्रश्न Ram Shinde सरांचा, त्यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची असू शकते, कारण का पहिल्यांदा पडले ते रडले, त्यांना आमदारकी मिळाली मागच्या दरवाजाने. दुसऱ्यांदा पडले ते परत रडले, त्यांना सभापतीपद मिळालं. आता कुठेतरी ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की कुठे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.